छान असं कापड घेतलेलं आहे, ताट ठेवून घेतलं आहे. आता आपण छान असं सर्कल काढूया. खडूच्या साहाय्याने मी सर्कल काढून घेत आहे. ताट उचललं आहे. आता आपण छान कटिंग करून घेणार आहोत. व्यवस्थित अशी कटिंग झाली आहे. गोल राऊंड काढून घेतला आहे. मी आता लांब पट्टी घेतलेली आहे. पट्टी 6 इंचाची पट्टी आहे. 6 इंचाची पट्टीला मी आता कट करून घेतला आहे. कट झाल्यानंतर असे मी 3 भाग करून घेतलेले आहे. आता हे 3 भाग आपण एक एक करून शिवून घेणार आहोत. एकावर एक ठेवला आहे आणि आता आपण शिलाई मारून घेऊया. शिलाई मारून झाल्यानंतर ह्या तिघ पट्ट्या जॉईन झाल्या आहेत. एकसारख्या मी जॉईन करून घेतल्या आहे. आता जो पूर्ण पट्टी जॉईन झालेला आहे तिला आपण पिको करूया. गोट वाळण्यापेक्षा पिको खूप छान वाटतो, म्हणून मी पूर्ण पट्टीला पिको करून घेत आहे. कट करून घेऊया. पट्टी जॉईन झालेली आहे. सर्कल जो कापला होता कापडाचा त्याला ठेवला आहे. त्यावर आपण ही जी पट्टी आहे तिच्या प्लेट करून करून आपण त्यावर शिलाई मारून घेऊन घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला एक एक पट्टी जॉईन करून घ्यायची आहे. एक एक पट्टीची प्लेट घेऊन आपण शिलाई मारून घेणार आहोत. पट्टी आपल्याला एकसारखी घ्यायची आहे, म्हणजे चौफेर ती व्यवस्थित येईल. आता हा ही शेवट आहे. शेवटी आपण व्यवस्थित प्लेटिंग करणार आहोत. कापड एकदम व्यवस्थित बरोबर आला आहे. उरलेला कापड आपण जॉईन करून घेऊया. दोघं पंदे घेऊन आपण हे जॉईन करून घेत आहोत. अशा प्रकारे आपल्याला पट्टी जॉईन करून घ्यायची आहे. उरलेला जो भाग आहे त्याला आपण शिवून घेणार आहोत. एक प्लेट त्याची तयार होईल आणि ती आपण मशीनच्या साहाय्याने शिवून घेऊया. बघा किती सुंदर असा आपला हा ताटावरचा रुमाल तयार झालेला आहे.
लेस घेतली आहे. मशीनवर आपण ही लेस शिलाई मारून मस्त लावून घेणार आहोत. लेस लावल्यामुळे अजून जो रुमाल आहे तो उठून दिसेल, म्हणून मी पूर्ण जो सर्कल आहे त्याला पूर्ण गोल राऊंडमध्ये लेस लावून घेत आहे. लेस आता आपली ही कंप्लीट झाली आहे. कट करूया. मी हे लोकरचं फूल तयार केलं आहे, ते आपण मधोमध लावून घेऊया. त्यामध्ये एक सुई दोरा घेतला आहे आणि एक मणी घेऊन मणी आपल्याला त्याचा आत जोडून घ्यायचा आहे. सुईच्या साहाय्याने मी मणी जोडून घेत आहे आणि आपण त्याला फिट करून घेऊया. बघा, छान फिट झाला आहे. डबल शिलाई टाकून घेतली आहे आणि तो मणी आता आपण रुमालाचा मधोमध जो गोल आहे तो छान लावून घेतला आहे.